S N J Gurugyan comedy video जे आम्ही video करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. video काही काल्पनिक असतात. एक comedy शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि video आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम video आपल्या मोबाईलवर मिळेल.
चिन्नक चिन्नक टाळ वाजते पाटा मधलं पाणी. ना, आता माळवं तर लावलंय, बघूया काय काय होतंय. जरा घरात जाऊया. जमायला. स्वीटी, ए स्वीटी,
काय हो, तुम्हाला माझं नाव पण घेता येत नाही. स्वीटी नाव आहे माझं, स्वीटी.
स्वीटी असून दे नाही तर शिट्टी असून दे, जरा पाणी आण बाई, वैताग आलाय त्या दा- रानात जाऊन मला कंटाळा आलाय आता.
आणते मी पण. माझं नाव व्यवस्थितच घ्यायचं, स्वीटी. माझ्या आई बापांनी माझं नाव एकदम प्रेमानं स्वीटी ठेवलंय.
बर काय तर असून दे बाई, पाणी आण जा, जा.
पाणी आणते, पण तुम्ही माझं स्वीटी म्हणा बरं, स्वीटी.
हा. स्वीटी पाणी आण ग बाई.
धरा पाणी.
हा, आणलं. हा.
अहो, ती शेजारची शालू आहे ना, तिचा नवरा दर आठवड्याला तिला पिक्चरला घेऊन जातो. तुम्ही कधी नेलाय?
होय ग, तेच विचार करायला लागलोय, घेऊन जाऊ काय तिला?
अय्या, तिला नाही सांगत मी, मी तुमची बायको आहे. मला कधी पिक्चरला घेऊन गेलाय काय? माझ्याबद्दल बोलते मी.
असं वय, मग चल की जाऊया, आवर जा.
मग हे काय, मी आवरलंयच, तुम्ही आवरा अगोदर. हे काय हे, आवरा की तुम्ही.
No, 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 no.
मी काय आवरायचं, मी तर आवरलेलाच आहे.
असे येणार तुम्ही?
मग
नाही नाही नाही,
अगं तू माझा विचार काय करायला लागल्यास ग? मी शेतकरी आहे, मी असाच येणार. ए चल ग.
अहो तसं नाही ते, मला फोन येतात माझ्या मैत्रिणींचे, तुझा नवरा कसला दिसतोय ग, कसा काय टोपी काय काय कसा राहतोय, दाढी बिडी करत नाही काय नाही, जरा तुम्ही दाढी बिडी करत नाही, म- बाहेर येताना तरी किमान व्यवस्थित येत जावा ना. मी कशी राहते एकदम स्टाईल मध्ये, तसं तुम्ही राहावा ना बाहेर जाताना, म्हणजे लोक मला हसणार नाहीत.
अगं माझ्याकडे पॅन्ट पण नाही आणि मला घालायला पण येत नाही ग ती पॅन्ट.
अहो तुम्ही काय काळजी करू नका, मी तुम्हाला पॅन्ट आणलेली आहे.
हा काय सांगतेस?
हो आणले जीन्स.
जीन्स?
हम्म
बाबा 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 बाबा, ते तर लईच त्रास होतोय ग, घालायला येईल, काढणार कोण?
हम्म मी काढतो, घ्या ओढून, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
काय काय
जीन्स पॅन्ट तुमची मी ओढून काढते.
No, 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 no.
काय सांगतेस?
हम्म चला.
मग चल बघूया.
कसलं ग बाई आवडत. अहो आवडतय का आज? किती वेळ होतोय?
अगं काय ग हे सगळं चिकटले. हा
अहो तुम्ही सरळ उभा उभे राहा ना सरळ.
हा, हा. चल
काय चल, हे असं
आता आणि काय मग
हे असं येणार तुम्ही?
मग कसं येऊ?
अहो शर्ट आणलाय ना मी तुम्हाला, तो कोण घालणार?
अरे देवा, आता तर म्हटलीस पॅन्ट आणल्या, आता म्हणती शर्ट आणलाय.
त्याच्यातच शर्ट आहे,
त्याच्यातच कुठं आहे? पॅन्टच होती घातलं आणि आलोय.
शर्ट पण आहे त्याच्यात, बघा तुम्ही जावा पटकन आवरून या,
म्हणजे मला तू फॉरेनच करून टाकतीस
शर्ट घालून या जावा.
काय बाई तू?
मग माझ्या मैत्रिणी काय म्हणतील मला? आधीच माझी माप काढतात. जावा, तुमच्यामुळं माझी सगळी गेली.
तू आणि तुझी मैत्रिणी शेतकऱ्याला करून टाकलीस फॉरेन वाला.
आता लगेच या.
आलो आलो, हा आलो बघ बाई, चल.
आता ती टोपी कशाला ठेवले?
ओके बाय, ठीक आहे बाई, चल.
चला आता. आता बघा माझ्या मैत्रिणी कशा बोलतात.
इकडे कशा म्हणत्यात बघूया, चल चल चल.
चला बघू.
अगं मला एवढं फॅशन करायला लावलीस, तुझ्या पायात चप्पल कुठं आहे?
तुमच्यामुळे झालं सगळं, तुमच्यामुळे विसरली मी सँडल घालायला.
आता मला विसरू नकोस म्हणजे झालं. जा घालून ये जा.
बर मी सँडल घालून येत.
चल.
चला.
यो आला.
शिरपा, अरे काय आज जीन्स पॅन्ट घातलाय, शर्ट घातलाय, शर्ट शर्ट.
हा
अरे असं कसं काय शर्ट घातलायस रे?
तू बायकोने सांगितली मला.
हो काय तुम्ही पण बघा, उलट शर्ट घातलाय ना मग.
अगं बाई, काय नवरा आहे का काय आहे हा? शर्ट पण घालता येत नाही साधा.
अगं मला कवा घातलंच नाही मी ग शर्ट. थांब आता शर्ट सरळ घालून येतो.
अहो थांबा आता, आता पिक्चर पण संपला आपला, सगळा वेळ इथंच गेला तुमचे कपडे चेंज करण्यात. आता राहू दे, आता चला घरी.
चल मग.
शेतात या नंतर. तेच काय.
तू आणि एक कमी होतास मला सांगायला. येतो जा बाबा पुढं. चल बाई, म्हणून असलं घालत नाही मी. ये हे घे तुझं शर्ट. हे कसं आहे बघ.
चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा.
तुम्हाला video कसा वाटला ते आम्हाला कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला अपेक्षित आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद.